नमस्कार मित्रांनो, Gtech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर आज 24 तारीख आहे, 24 फेब्रुवारी. PM किसान योजनेचे 2000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. जर कोणाला जमा म्हणजे कोणाला जमा झाले नसतील तर त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या निराकरण करणं हे गरजेचं आहे. कारण आज बहुतांशी म्हणजे जवळपास सर्वच लोकांच्या खात्यामध्ये 2000 रुपये हे PM किसान योजनेचे हे जमा झालेले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील कार्यक्रमामध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. ती घोषणा कसली असणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे ते नक्कीच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला नक्कीच समजून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आतापर्यंत म्हणजे PM किसान योजनेची वर्षाकाठी तुम्हाला 6000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी सन्मान निधीच्या अंतर्गत तुम्हाला वर्षाकाठी हे 6000 रुपये मिळतात. म्हणजे असं केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून वर्षाकाठी प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12,000 रुपये हे वर्षाकाठी देत असते. तर नेमकंच आता हे 4 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे आजच PM किसानचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा म्हणजे जे महाराष्ट्र शासनाने जे नमो शेतकरी सन्मान निधी जी चालू केलेली आहे, जी योजना चालू केलेली आहे त्याचा हप्ता या पुढील 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे ऑलमोस्ट मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तत्पूर्वी ती बातमी काय आहे ते तुम्ही आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं आहे तो हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला नेमकं कळण्यात येईल की नेमकं काय या व्हिडिओमध्ये आहे ते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातात.
तर तुम्ही बघितलं असेल आजच्या नागपूर येथील कार्यक्रमामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले नमो शेतकरी सन्मान निधी जी आहे त्यामध्ये आता 3000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे.
तर ही खुशखबर प्रत्येक शेतकऱ्यांसाठी हे खूप महत्त्वाची आहे, खूप दिलासादायक बातमी आहे. आधीच शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे खूप हालाखीची परिस्थिती आहे, त्यामध्ये जर हे 3000 रुपये वाढ होत असतील तर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पण हे 3000 रुपये आता येणाऱ्या हप्त्यामध्ये येतील का नाही ते त्यांनी सांगितलं नाही आहे. म्हणा कुठली पण गोष्ट करण्यासाठी एखादा अर्थसंकल्प यावा लागतो, तर पुढच्याच महिन्यामध्ये अर्थसंकल्प येणार आहे, कदाचित त्यामध्ये याची तरतूद हे होऊ शकते. आणि म्हणजे यावेळेस जो आता मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये जो नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे त्यामध्ये कदाचित त्याचं अंमलबजावणी होणार नाही हे तर आपल्याला माहितीच आहे. पण त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे पुढील 4 महिन्यामध्ये जो काही हप्ता येईल, म्हणजे इथून समजा तुम्ही 4 महिने म्हणा, जून जुलैमध्ये जो काही हप्ता येणार आहे त्यामध्ये नक्कीच यामध्ये हे वाढ झालेले तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे आतापर्यंत 6000 रुपये वर्षाकाठी हे नमो शेतकरी सन्मान निधीच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला मिळतात. म्हणजे महिन्याला जवळपास जर विचार केला तर 750 रुपये असे 12 महिन्याला 9000 रुपये आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ते खूप महत्त्वाची बातमी आहे, खूप आनंदाची बातमी आहे आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी. आणि जे वचन म्हणजे निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं महायुतीने, ते वचन पूर्ण करण्याची आता कदाचित वेळ आलेली आहे. तर हे रक्कम नक्की केव्हा जमा होईल ते त्यांनी केलं सांगितलं नाही, फक्त वाढ झालेली आहे म्हणजे होणार आहे हे त्यांनी नक्कीच सांगितलं आहे. तर खूप ही महत्त्वाची बातमी आहे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी. ही बातमी प्रत्येक शेतकऱ्यांना नक्कीच म्हणजे आनंददायी देणारी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना याची माहिती मिळेल. आणि जर कुणी यामध्ये कॅटेगरीमध्ये अजून अप्लाय करण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच करू शकता. तर चला आपण ह्या व्हिडिओला इथंच थांबूया. हेच महत्त्वाची बातमी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून द्यायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच फॉलो करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एका नवीन टॉपिकवरती. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा नक्कीच प्रयत्न करा. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.